Artificial Intelligence म्हणजे AI. आणि ए आयमुळं आपण गेल्या कित्येक दिवसांपासून ऐकतोय की ए आयमुळं लोकांचे जॉब जातील, ए आयमुळं लोकांना बेरोजगारीला सामोरं जावं लागेल. बट ही गोष्ट, या गोष्टीत किती तथ्य आहे आणि ह्या गोष्टीचा जे एम्प्लॉई आहेत ते I T क्षेत्रातले असो किंवा जे मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातले असो, या सगळ्यांच्या जीवनावर काय परिणाम होईल ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर A I, artificial intelligence याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकांमध्ये असणारा संभ्रम की ए आयमुळं नोकऱ्या जातील, ए आयमुळं आम्हाला बेरोजगार व्हावं लागेल. ही गोष्ट काही क्षेत्रांच्या बाबतीत तेवढीशी खरीही ठरू शकते. जर तुम्ही बघितलं chat G P T किंवा गुगलचं जेमिनाय यांसारखे जे AI चॅटबोट आहे ते तुम्हाला कुठल्याही प्रश्नांवरची जी उत्तर आहे ती काही सेकंदात तुमच्यासमोर तुम्हाला उपलब्ध करून देत आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला काही सेकंदात माहिती उपलब्ध होते. बट AI code देखील जनरेट करू शकतं, वेबसाईट देखील बनवू शकतं आणि AI आपल्या रिक्वायरमेंटनुसार फोटो म्हणजे इमेज जनरेट करू शकतं, व्हिडिओ जनरेट करू शकतं आणि बऱ्याच गोष्टी. जर तुम्ही बघितलं तर ए आयमुळं सगळ्यात पहिले जर कुणाला त्याचा फटका जाणू शकतो तो म्हणजे I T sector. I T सेक्टरमधील जे कमी स्किलचे जे जॉब आहेत, म्हणजे नॉर्मल कोडिंगसाठी असो किंवा डिबग शोधण्यासाठी असो, हे जे जॉब आहेत किंवा डेटा ॲनालिसिस यांसारखे जे जॉब आहेत ते ए आयमुळं जाण्याची चान्सेस आहे. आणि तेही सगळ्यांचेच जातील असं नाही, बट ज्यांना कमी प्रोडक्टिव्ह कामांसाठी हायर केले किंवा सिम्पल कोडिंगसाठी ज्यांना हायर केलं आहे त्यांचे जॉब या सगळ्यात जाऊ शकतात. आणि जे स्किल आहेत, ज्यांच्याकडे स्किल आहेत, ज्यांना आपल्या फील्डमधलं, ज्यांना कोडिंगमधलं डीप नॉलेज आहे, त्यांना ए आयमुळं त्यांची इफिशियन्सी वाढू शकते, त्यांच्या कामात आणखीन सुधारणा आपल्याला बघायला मिळू शकते. या सगळ्या गोष्टींमुळं AI सगळ्यात जास्त इम्पॅक्ट करू शकतं ते म्हणजे I T sector. त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये ए आयचा फारसा परिणाम आपल्याला बघायला मिळणार नाही, बट ए आयचा परिणाम आपल्याला बघायला मिळेल ज्यावेळेस आपण आत्ता सध्या तुम्ही बघितलं असेल तर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आर्म रोबोट मोठ्या प्रमाणावर यूज केले जातात. ते ऑटोमोबाईल असो किंवा कुठलीही जर इंडस्ट्री तुम्ही पकडली त्याच्यामध्ये एक आर्म इन्स्टॉल केलेले जे रोबोट आहेत ते तुम्ही ते मोठ्या प्रमाणावर यूज केले जातात. बट फुल्ली ऑटोमॅटिक किंवा फुल्ली ए आयवर काम करणारे जे रोबोट किंवा ज्या मशिनरीज आहेत त्या त्या फारशा प्रमाणात जे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे त्याच्यामध्ये यूज केल्या जात नाही. त्याच्यामुळं आत्ता तरी या सेक्टरमध्ये AI जे वर्कमॅन आहे किंवा जे एम्प्लॉय आहेत त्यांना रिप्लेस करण्यात अयशस्वी ठरणार. आणि बाकी जे फार्मा सेक्टर आहे, ए आयमुळं हे सगळे जे बिझनेस आहेत त्यांची इफिशियन्सी वाढू शकते, त्यांची प्रोडक्टिव्हिटी वाढू शकते. बट ए आयमुळं ते त्यांचे जे एम्प्लॉय आहेत त्यांचे जॉब जाण्याचे जे चान्सेस आहेत ते मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असो, टेक्स्टाईल सेक्टर असो किंवा फार्मा सेक्टर असो, या सगळ्यांमध्ये त्याचे चान्सेस कमी आहेत. धन्यवाद.